अहेरी तालुक्यातील कमलापूर पासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या ताटीगुडम या गावातील खाजगी विहीर सत्याना मलैया कटकू यांच्या घरचे विहीर मधून गेल्या 6 महिन्यापासून गरम उकळता पाणी निघत असून याची माहिती गावातील काही युवकांना मिळताच सोशल मीडियात व्हायरल झाल्याने अनेक लोकांना याची आश्चर्यचकित झाले असून अनेक लोक त्या ठिकाणी बघायला जात आहेत. सदर पाणी विहिरीतून काढून डायरेक्ट आंघोळ करू शकतो. कधी कधी तर या पाण्यामध्ये थंड पाणी मिसळावे लागत आहे. तरी याचा संशोधन करण्याची गरज असल्याचे नागरिकांचं म्हणणं आहे.
आमचा नाही का हे विहिरीत नाही का गरम पाणी निघत आहे 6 महिन्यापासून. हे खोदून नाही का 20 वर्ष होत आहे, पण आम्ही गरम पाणी नाही वापरत आहोत, आंघोळ करत आहोत, सगळे करत आहोत. हे गरम पाणीचा विषय काय आहे म्हणून आम्हाला समजलं पाहिजे.
सांगा.
हां, कधी कधी नाही का सकाळी नाही का रोजही वापस निघते जास्त. आता 24 घंटे नाही का ते पूर्ण गरमच राहते पाणी.
maharashtra TV24 करिता सेवा पवार, अहेरी.